Sama aja sahaja perbuatan aku kasta. परंतु आज वडाच्या झाडाच जे महत्व आहे त्याच्या पारंब्या असतील सांगितला हा सगळा सांगत सांगत आपल्याला घरात औषधींची आपल्याला आता काय करत असते

त्याबद्दल सर एक वड लागला तर त्यांना सर्व ते सांगायचं होतं की आपल्या भावनेवर किंवा आपल्या संस्कृतीवर आघातीरेक्टली त्यांना ते सांगायचं होतं की प्रत्येकाने जर वड लागला तर त्याचा आपल्या बरोबरच आपल्या पुढच्या किती पडीला किती वर्ष तो शकतोय आपण आपल्या पिढीसाठी संपत्ती जपून ठेवण्यापेक्षा

या वटपौर्णिमेचा सनानेमिता आयोजित केलेला आहे जेनी करून वटपौर्णिमेच्या माध्यमातून ज्या महिला वडाकडे जाऊन वडाची पूजा करतात त्या संबंधीत सावित्री आणि सत्यवानाची भविष्य निर्माण करून दिलं तीच संकल्पना शिवाई प्रभू माध्यमातून आम्ही दाम्पत्याने या ठिकाणी लक्षात घेऊन या महिलांना बोलवून महिलांच्यासाठी पर्यावरणाचं जे उत्तम उदाहरण वृक्षांच्या रूपामध्ये आपण त्या ठिकाणी वृक्षारोपण करतो